नमस्कार, आज आपण खेळणार आहोत अक्षर झिम्मा. हा एक भाषिक खेळ आहे आणि या खेळामध्ये आपण मुलांना या ठिकाणी चार अक्षर दिलेली आहेत, क र स ट, किंवा इकडे पण बघा ती म स न, अशी चार चार अक्षरांचा गट दिलेला आहे. या खेळामध्ये हा खेळ आपण गटामध्ये घेऊ शकतो किंवा दोन दोन विद्यार्थी सिंगल विद्यार्थी घेऊन घेऊ शकतो. मी आता इथे दोन विद्यार्थ्यांना बोलवणार आहे, एकाला हा गट देणार आहे आणि एकाला हा गट देणार आहे. आणि याच्यामधून बाणाच्या दिशेने जाऊन मुलांनी दोन दोन अक्षरी शब्द बनवायचे आहेत आणि जो कोण सगळ्यात जास्त शब्द बनवेल तो विनर असणार आहे. याच्यासाठी आपण टायमिंग देणार आहोत दोन मिनिटाचा. अक्षरझिम्मा ह्या खेळाचा मुख्य उद्देश आहे अर्थपूर्ण शब्द तयार करणे. हा अगदी पहिली दुसरीच्या लेवलला दोन दोन अक्षरी शब्द बनवण्यासाठी आपण हा अक्षरझिम्मा हा खेळ घेऊ शकतो. चला तर पाहूया आपल्या ह्या अक्षरझिम्मामध्ये आता कोण जिंकताय. आता आमचे हे दोन विद्यार्थी हा खेळ खेळणार आहेत, बघूया. सुरुवात करूया. आर्यनने नऊ शब्द बनवलेले आहेत,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात. खूप छान, दोघांनी खूप छान शब्द बनवलाय. तयार आहेत पुढच्या खेळासाठी. आणि आता हे मुलं आमची खेळणार आहेत अक्षर झिम्मा. चला, स्वरांग आणि सार्थक.
टाइम ऑफ झालेला आहे.
टाइम ऑफ झालेला आहे. टाइम ऑफ झालेला आहे. दोन मिनिटाचा वेळ संपलेला आहे आणि आमचे स्पर्धक या ठिकाणी आपले शब्द लिहून पूर्ण करून थांबलेले आहेत. आता बघूया कोणाचे किती शब्द तयार झाले, बघूया. वा, चला आम्ही बघूया स्वरांनी काय काय लिहिलं. वाचून दाखवा आम्हाला. ताकदने पण शब्द लिहिलेले आहेत, खूप छान. शब्द वाचून दाखव. दोघांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे शब्द लिहिण्याचा. दोघांसाठी खूप खूप टाळ्या.
माझं नाव.